असा काय फोन आला? तिच्यात उडी टाकून जीव देता काय?
ते मला आहे का नाही, तीन प्रकारच्या लोकांचा भलाच राग येते. एक तो ज्याच्यापाशी चांगले कपडे असून तो चांगले कपडे घालत नाही. दुसरा तो ज्याच्यापाशी लय पैसा असून तो कंजूसपणा करते. आणि तिसरा तो जे बायकोच्या धाकानं दारू नाही पियत.
अबे तेले सोडणं, चल ना आज मस्त अर्धी अर्धी लावणी.
अबे अर्धी अर्धी तर लावली असती, लावायला काही नाही, पण मी जर दारू पिऊन आलो ना, मग बायको भल्लीच बोंबलते मनावानं.
या जवळ चांगले कपडे असून तरी तू फाटके कपडे घालतो. पाशी पैसे असूनही तू कंजूसपणा करतो. दारू प्याचा बायकोचा घ्यावं लागते. दोन बायकोने टाकून दे सहा.